माझ्या भावाचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय आणि न्याय तुम्ही आता देणार. आता अजून पण म्हणताय आम्ही याचा न्याय करू आणि माझ्या भावाचा पोराचा न्याय कोण करणार?
का गोरगरीब आम्ही माणसं नाही आहेत का? जनावर आहेत का रस्त्याला फिरणारे?
काल इथं जे इन्चार्ज होते ट्रॅफिकवाले, ते कुठे होते?
ऍक्सिडेंटच्या टायमाला कोण नव्हतं.
त्यांची काही जिम्मेदारी नाही का?
कात्रज कोंढवा रोडचा भाग असलेल्या गंगाधाम चौकामध्ये काल एका 27 वर्षीय महिलेचा अपघाती मृत्यू झाला. खरं तर शहरामध्ये जड वाहनांना बंदी आहे आणि शहरातील प्रमुख रस्त्यांवर जड वाहनांची वाहतूक ही दिवसाढवळ्या दिवस रात्र चालू आहे आणि याच्यामध्येच काल एका दुचाकीची स्वार महिला होती, तिचा देखील याच्यामध्ये अपघाती मृत्यू झाला. आणि हे सर्वच घटना घडल्यानंतर आज पुण्याचे पोलीस आयुक्त हे देखील घटनास्थळी पाहणी करत आहेत. नागरिकांना देखील त्यांनी त्यांच्या भोवती गराडा घातलेला आहे आणि रोजच्या ज्या काही तक्रारी आहेत, जी मोठी अवजड वाहन आहेत ती कशा प्रकारे गाड्या चालवतात, जीव मुठीत धरून पुणेकरांना रोजचा प्रवास करावा लागतो, याच्यावरती कुठेतरी लगाम लागला पाहिजे अशी त्यांनी या ठिकाणी कैफियत मांडलेली आहे. पुण्यातील सगळ्याच प्रमुख रस्त्यांवरती चौकांमध्ये ही मोठी मोठी जी वाहनं आहेत, बेकायदा वाहनं, अवजड वाहनं ही जाताना रोज आपल्याला दिसतात. त्यांच्यावर मात्र आता पुणे पोलीस बंदी घालणार का? कारण वाहतूक कोणत्याही प्रकारची कंट्रोल केली जात नाही. ह्या सर्व मोठ्या वाहनांमुळे मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये अडथळा निर्माण होतो, वाहतुकीला देखील अडथळा निर्माण होतो आणि पुणेकर रोजचा आपला मुठीत जीव घेऊन प्रवास करतात. दुचाकीवाला घरी आपल्या सुखरूप परत येईल की नाही याची देखील आता शाश्वती घरच्यांना राहिली नाही आहे. शहरामध्ये रोज अपघाती मृत्यूचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. त्याला ठोस उपाययोजना म्हणून काहीतरी केल्या पाहिजेत आणि ह्या सर्व उपाययोजनासाठी आज पुण्याचे पोलीस आयुक्त हे रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि रस्त्यावर उतरल्यानंतर प्रत्यक्ष परिस्थिती काय आहे येथील त्यांना स्थानिकांच्या नागरिकांनी जी आहे मांडलेली आपल्याला पाहायला मिळते. तुमचे काय म्हणणे, काय म्हणणं होतं?
ते म्हटलं इथनं पुढे होणार नाही याची दखल घेतो, पण इथनं जे झालंय त्याच्यावरती काय नाही सांगू शकत. म्हटले जे झालंय ते चुकीने घडलंय, पण चुकीने माणूस गेला तर माणूस कोण देणार आहे ना परत?
त्याची पोरं पण लहान आहेत अजून, माझी भावाची पोरं लहान आहेत.
त्या गाडीची
पोरगी 4 वर्षाची आहे, पोरग 10 वर्षाचे आहे. त्या पोरांचं काय नाही, माझ्या भावाचं काय नाही. माझी भाऊजाई इथं पडली होती अशी लढत. काय माझ्या भाऊजाईने काय बघितलं होतं? आता काय नाही करणार तुम्ही? तेव्हा केलं नाही. माझी भावाची पोरं किती लहान आहे, माझ्या भावाचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय आणि न्याय तुम्ही आता देणार. आता अजून पण म्हणताय आम्ही याचा न्याय करू आणि माझ्या भावाचा पोराचा न्याय कोण करणार? त्यांचा न्याय करा.
न्याय तर केला पाहिजे ना, आम्हाला न्याय तर पाहिजे. नाही जर न्याय दिला आम्ही रस्ता आंदोलन करीन, अख्खा रस्ता पुरा बंद करीन.
एवढं आपलं गॅरंटी आहे.
पण इथं अपघातांची जी काही कारणं सांगितलेली, कारणं जी पुढे येतात त्याच्यावरती नियोजन केलं करायला हवं असं.
4 वेळा केलं नाही इथं, हा तर हा तिसरा ऍक्सिडेंट आहे इथला, एक तर नाहीये तिसरा आहे. ह्याच वेळी सगळ्यांना ते करतात, पण पोलीसवाले अधिक काही करत नाहीयेत.
फक्त 2-3 दिवस
2-3 फक्त 3 दिवस आहे कारवाई करतात, चौथ्या दिवशी सगळं संपवतात.
काल इथं जे इन्चार्ज होते ट्रॅफिकवाले, ते कुठे होते?
ऍक्सिडेंटच्या टायमाला कोण नव्हतं, त्या टायमाला कोण नव्हतं.
त्यांची काही जिम्मेदारी नाही का? त्यांच्यावरती कुठला गुन्हा दाखल नाही का?
आणि तिथं लाश पडली तरी इथून ट्रक जात होते.
त्यांच्यावर कुठली कारवाई नाही होणार का?
तिथं माझी भावजाई पडली होती तरी तिथं ट्रक जात होते.
हे ट्रॅफिक वाले बघा बसलेले,
कुठे गेलते तेव्हा पोलीस?
ट्रॅफिक वाले
आज माझा बाप तिथं पडलाय, माझी भावजाई पडली.
ट्रॅफिकवाले इथं गेटच्या आतमध्ये,
बघा, ट्रॅफिक वाले बसलेले, ट्रॅफिक वाले घेत नाहीयेत.
ट्रॅफिकवाले गेटच्या आतमध्ये आणि ट्रॅफिक इथं. ऍक्सिडेंट समोर होणार, पोलीस आतमध्ये बसणार.
पोलीसवाले काय करत नाहीत, फक्त संध्याकाळची सोय करतात घरी जायची आणि दारू प्यायची, फक्त पगार फुकट घेऊन जातात. त्यांना घरी पोट भरायची सवय, पण लोकांचं माणसं मेली तरी चालन, पण त्यांच्या घरचं कोण मेलं चालन चालन का? त्यांची पण कोण मारावं ते बघा बघा कसे कायदे दाखवतात. अरे आमचे दाखवत नाहीत का? का गोरगरीब आम्ही माणसं नाही आहेत का? जनावर आहेत का रस्त्याला फिरणारे? हे बी पोलिसांना कळत नाहीत.